संभाजीनगरात अतिक्रमणाविरोधात पालिकेची धडक मोहीम. आजपासून पुन्हा या कारवाईला सुरुवात. पंधरा दिवसांपासून अतिक्रमणाविरोधात जोरदार कारवाई. छत्रपती संभाजीनगर महापालिकेने मागील पंधरा दिवसांपासून अतिक्रमणाविरोधात जोरदार कारवाईला सुरुवात केली आहे. शनिवार आणि रविवार दोन दिवस या कारवाईला ब्रेक लावण्यात आला होता. मात्र आजपासून पुन्हा या कारवाईला सुरुवात झाली आहे. आज ऐतिहासिक दिल्ली गेट ते हर्सुल टी पॉईंटपर्यंत अतिक्रमण हटवण्यात आलं. कारवाईसाठी पंधरा जेसीबी, चार पोकलेन, पंधरा टिप्पर आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी विजय चेडे आपल्यासोबत आहेत. विजय, काय माहिती देशील या कारवाईबद्दल?
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील पंधरा दिवसापासून मनपाची जी आहे ती मोठी कारवाई जी आहे ती सुरू आहे. शहरातील विविध भागांमध्ये जे आहे ते अतिक्रम पाडव मोहीम जी आहे ती आता महानगरपालिकेने हाती घेतलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आज छत्रपती संभाजीनगरच्या दिल्ली गेट परिसरामध्ये जे आहे ते अतिक्रम मोहीम पाडव सुरू झाली होती. त्यानंतर पाहिलं तर त्या ठिकाणचे नागरिक जे आहे ते या कारवाईच्या विरोधात रस्त्यावरती उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्या ठिकाणी मोठा राडा जो आहे तो देखील झाला होता. मनपाच्या कर्मचाऱ्यांना विरोध देखील या ठिकाणी पाडण्यासाठी करण्यात आला होता. मात्र त्यानंतर पोलीस बंदोबस्त जो आहे तो फौजफाटा देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला आणि त्यानंतर अर्धा तास या ठिकाणी जर पाहिलं तर मोठा गदारोळ जो आहे तो देखील निर्माण झालेला होता आणि अतिक्रम पाडण्यासाठी मोठा विरोध जो आहे तो देखील स्थानिक नागरिकांनी दर्शवला होता. परंतु या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आणि त्यानंतर आता पुन्हा अतिक्रम पाडव मोहीम जी आहे ती देखील सुरुवात झालेली आहे. शहरातील विविध भागांमध्ये जे आहे ते आता महानगरपालिकेकडून अतिक्रम पाडव मोहीम सुरू आहे. सौरभजी.
ठीक आहे विजय, धन्यवाद या माहितीबद्दल.